शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा कधी मिळणार याची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला 2024मध्ये अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना 25% पीक विमा अग्रिम रक्कम मंजूर झालेली, याची तारीख फिक्स झालेली. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची तयार माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता की आपल्याला अतिवृष्टीचे 1 आणि 2 सप्टेंबर रोजी जास्तीचा पाऊस झाल्यामुळं भरपूर जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला त्याची रक्कम 25% मिळणार आहे. तर ती रक्कम कधी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो? ती रक्कम आपल्याला आता येत्या नोव्हेंबरच्या एंडिंगला त्याची रक्कम आपल्याला खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये आता पहिला टप्पा वाटप सुरुवात व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्याचा समावेश आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेले उर्वरित जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत पीक विमा मिळाला की नाही याची कमेंटमध्ये माहिती नक्की द्या आणि तुमच्याकडे अतिवृष्टीचा पाऊस झाला की नाही याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या शेतकरी मित्रांनो. आणि अजून राहिलेला 3 हप्त्यामध्ये आपल्याला पीक विमा हा 25% रक्कम अग्रिम वाटप होणार आहेत. आता पहिल्या जिल्ह्यामध्ये हा 75% शेतकऱ्यांपर्यंतच पीक विमा वाटप होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये पण सुद्धा 75 ते 50% शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला तुम्हाला जर तुमचे जिल्हे जाणून घ्यायचे असतील तर कोणकोणत्या जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झाला आहे त्याची माहिती आम्ही एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये वरती आय बटनमध्ये पाहायलासुद्धा मिळेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर तो जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही याची माहिती तुम्हाला 100% मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला येणारी 25% रक्कम अग्रिम रक्कम ही पीक विम्याची आपल्याला नोव्हेंबर 25पासून दुसरा टप्पा वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आतापर्यंत पीक विमा मिळाला की नाही याची माहिती कमेंटमध्ये आम्हाला नक्की द्या. व्हिडिओला शेअर करा जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. आणि हो, आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.